कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला द्या, आमदार सुहास कांदे. कोल्हापूर येथे दोन दिवसीय शिवसेनेचे महाअधिवेशन सुरू असून या अधिवेशनात शिवसेनेचे नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांनी कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला द्या असा ठराव मांडला. या दोन दिवसीय अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारकडे विनंती करत असल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला देण्यात यावे, तसेच ओबीसी किंवा अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण देण्यात यावे असा ठराव मांडला. हा ठराव राज्यासाठी अतिशय महत्त्वाचा व संवेदनशील मुद्दा असल्याचे त्यांनी सांगितले. या ठरावाला भडगावचे आमदार किशोर पाटील यांनी अनुमोदन दिले. तसेच सर्वांना हात वर करून ठरावाला मंजूर करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. Awaaz N News Marathi, Kolhapur.
आजचा जो मी ठराव मांडत आहे हा ठराव आपल्या राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील आहे, कारण आपण बघतोय की त्याच्यामध्ये काही नेते राजकारण करत आहेत आणि दिशाभूल सुद्धा करत आहेत. म्हणून मी जो ठराव मांडतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मी ठराव मांडत आहे, कायद्याच्या चौकटीत टिकणारे मराठा समाजाचे आरक्षण देण्यात यावे, तसेच ओबीसी व अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण देण्यात यावे असा ठराव शिवसेनेचे हे महाअधिवेशन करत आहे व अशी विनंती ह्या महाअधिवेशनाद्वारे राज्य शासनाला करण्यात येत आहे. धन्यवाद.
आताच आमचे मित्र आमदार सुहास अण्णा कांदे यांनी जो अत्यंत महत्त्वाचा ठराव या ठिकाणी मांडला, त्या ठरावाला मी अनुमोदन देतो आणि आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की हा ठराव आपण सगळ्यांनी एक मताने हात वर करून मंजूर करावा अशी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.